झालं एवढे बोल. कुणाचं भाषण केलंय? अण्णाभाऊ साठे का लोकमान्य टिळक? हं? बोल की मग. लोकमान्य टिळकांविषयी माहिती सांगणार आहे ती.
व आगरकर यांनी 1880 मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. टिळक व आगरकर यांनी 1881 मध्ये मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली.
हाताच्या घड्या घाला.
अशा या थोर समाज सुधारकाचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. म्हणून मला म्हणावेसे वाटते की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. अशा या नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व आईचे नाव पार्वतीबाई होते. ते लहानपणापासून बुद्धिमान व तेजस्वी होते.
पुढं येत नसलं तर एवढे बोला.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
जन्मसिद्ध हक्क आहे.
जन्मसिद्ध हक्क आहे.
आणि तो मी मिळवणार.
आणि तो मी मिळवणारच.
अशी सिंहगर्जना
अशी सिंहगर्जना करून
लोकमान्य टिळकांनी
लोकमान्य टिळक
केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे काढली. मंडालेच्या तुरुंगात त्यांनी गीतारहस्य नावाचा ग्रंथही लिहिला. लोकांमध्ये जागृती आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ते देशासाठी अमर झाले. अशा थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम.
चे अध्यक्ष माजी विद्यार्थिनी आदिती आदिती चव्हाण. त्याचप्रमाणे तुम्ही माझे विद्यार्थी मित्र हो. आज आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी इथं उपस्थित आहोत.
बघा, कोण होते लोकमान्य टिळक, काय होतं त्यांचं कार्य? तर आपल्या भारतावरती इंग्रजांचं 150 वर्ष राज्य होतं आणि हे 150 वर्ष राज्य आपण अगदी वेड्यागत सहन केलं, वेड्यागत है ना. आपल्याला समजत नव्हतं, अजून बी आपल्याला समजतं का नाही? स्वातंत्र्य म्हणजे काय, ते कशा बरोबर खायचं. मग आज आपण या शाळेमध्ये बसतो तर त्यांची ती पुण्याई आहे, त्यांचं ते काम आहे म्हणून आज बसतो ना. त्यांनी जर ते महान
त्यामध्ये त्यांना 6 वर्षांची शिक्षा झाली. 1914मध्ये त्यांची सुटका झाल्यानंतर पुन्हा त्यांनी राजकीय कार्याला सुरुवात केली. अशा या धकाधकीच्या जीवनातसुद्धा त्यांनी गीतारहस्य ओरायन असे अभ्यासपूर्ण ग्रंथ लिहिले. अशा या समाजसुधारकाचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे झाला. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हा तसा परे बोध खरा. जय हिंद, जय.
1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. ते देशासाठी खूप झिजले व रशियात जाऊन त्यांनी शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले. 1869 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अशा थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा सांगली जिल्हा
सांगली जिल्ह्यातील
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील
वाटेगाव.
वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव असे होते. राशियात जाऊन छत्रपती शिवाजीरायांचा पोवाडा
झालं? या या व्यवस्थित.
बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काय दोन चार शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो.